निफाडच्या विकासाला दिलीपराव बनकर यांच्या नेतृत्वाची गरज, रावसाहेब पाटील गोळे. श्रीरामनगर ग्रामस्थ 20 वर्षांपासून आपल्या पाठी, यापुढेही कायम राहणार असल्याचा ग्रामस्थांचा निर्धार. ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. श्रीरामनगरवासियांनी नेहमीच दिलीपराव बनकर यांची पाठराखण केली आहे आणि दिलीपराव बनकर यांनी देखील मतांची उतराई म्हणून गावात कोट्यवधींची विकास कामे मार्गी लावली. विकास काय असतो तो दिलीप काका बनकर यांनी दाखवून देत निफाड तालुक्याच्या विकासाला खऱ्या अर्थाने दिशा दिल्याने श्रीरामनगर ग्रामस्थ 20 वर्षांपासून दिलीपराव बनकर यांच्या पाठी आहेत आणि यापुढेही कायम राहणार असल्याचा विश्वास श्रीरामनगर येथील माजी सरपंच रावसाहेब पाटील गोळे यांनी केला. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. या प्रसंगी राजेंद्र डोखळे, अनिल कुंदे, जगन कुटे, शिवाजी ढेपले, सुभाष होळकर आदींसह श्रीरामनगर येथील अरुण शिंदे, केशव पाटील, भगवान शिंदे, किरण शिंदे, योगेश शिंदे, अंकुश शिंदे, सुरेश शिंदे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विरहित हा माणसानं काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही आता आपली जबाबदारी आहे. काका, एक खात्री तुम्हाला देतो आम्ही की आजपर्यंतची काही तुमची 1999 पासून जी काही आज तुमच्यावरती जे गावानं प्रेम केलं तेही 2024 मध्ये त्याच्याही पेक्षा जास्त प्रेम हे श्रीरामनगरवासी करतील याची तुम्हाला मी खात्री देतो. कारण की ही जी काही निवडणूक आहे, कुणी काय म्हणतं कुणी काय म्हणतं, त्यावेळेस आता एक थोडासा लेखाजोखा या ठिकाणी तुम्हाला मी मांडतो की ज्या कोणाचं काय बोलणं असतं की का दोन पक्ष वेगवेगळे झाले, असं झालं तसं झालं, त्यावेळेस काकांशी माझं बोलणं झालं होतं की का तालुक्यानं आपल्याला 5 वर्ष संधी दिली, ही संधी वारंवार मिळत नाही. जर दादांबरोबर गेलं नाही तर आपल्याला तालुक्याचा विकास करता येणार नाही आणि ही जी संधी आहे ही पुन्हा पुन्हा मिळणार नाही. माझं राजकारणाचं काय व्हायचं ते नंतर होईल, परंतु मला तालुक्याचा विकास हा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे आणि म्हणून विकासासाठी हा माणूस खऱ्या अर्थानं जो काही निर्णय घेतला आणि म्हणून काका हा तालुका सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. कारण की तुमच्या निष्ठेवरती कुठेही शंका नाही. आजही तुम्ही कधी आपण जर बघितलं, कारण की पवार साहेब हे तुमचं दैवतच आहे, आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. परंतु काका काही काही वेळेस काही तडजोड स्वीकाराव्या लागतात हे आम्हालाही माहिती आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही तडजोड स्वीकारली, एक तालुक्याच्या एक चांगली विकासाची दिशा दिली. याच विकासाचा एक साथी होण्याचं काम आमचं गाव सुद्धा करील. एक चांगल्या पद्धतीनं भरभरून मताचं दान तुमच्या पदरामध्ये गाव आमचे ग्रामस्थ टाकतील याची खात्री या ठिकाणी देतो. सर्व ग्रामस्थ.